नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या दर्शनासाठी लाखो भाविक तुळजापूरला दरवर्षी येत असतात, नियमितपणे येत असतात. या आलेल्या भाविकांच्या राहण्याची सोय व्हावी यासाठी मंदिर संस्थानने, नगर परिषदेने पूर्वी इथे काही धर्मशाळा सुरू केल्या होत्या. यापैकीच एक नगर परिषदेने सुरू केलेली ही जी धर्मशाळा आहे याला रेस्ट हाऊस धर्मशाळा असं नाव आहे. खरं तर ही क खूप जुनी धर्मशाळा आहे आणि या धर्मशाळेने एकेकाळी एक मोठं वैभव पाहिलेलं आहे. वास्तविक इथं तुळजापूरचा गणेश उत्सव असेल किंवा संत गजानन महाराजांची पालखी या ठिकाणी उतरत होती. काही राजकीय सभा झालेल्या आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम इथं झालेले आहेत, लग्न कार्य लोकांचे मुंजीसारखे लग्न कार्यासारखे कार्यक्रम इथं झालेले आहेत आणि त्यामुळे एकेकाळी हे जी धर्मशाळा आहे ही अतिशय गजबजलेली असायची आणि एक उत्साहाचं वातावरण इथे असायचं. मंगळवार बाजारच्या जवळ असलेली ही धर्मशाळा जी आहे ती मात्र गेल्या काही वर्षांपासून अतिशय याला कचराकुंडीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. संपूर्ण परिसरामध्ये कचरा साठलेला आहे, जागोजागी कचऱ्याचे ढीग साठलेले आहेत, खोल्यांचे दरवाजे खिडक्या सगळे खराब झालेले आहेत, तो लोकांनी उचलून चोरून नेलेला आहे आणि ओस पडलेल्या खोल्या आपण मागं पाहू शकता. परिसरातील इथे टॉयलेट बाथरूमची पण आता दुरावस्था झालेली आहे, सोय नाही आणि त्यामुळं ही जी धर्मशाळा आहे एकेकाळी अतिशय भाविकांचं आवडतं ठिकाण असलेली किंवा स्थानिकांचं सुद्धा आवडतं ठिकाण असलेली ही जी धर्मशाळा आहे ही कचराकुंडीमध्ये किंवा उखंड्यामध्ये परिवर्तित झालेली आहे. वास्तविक यासाठी जे काही नगर परिषदेने खर्च केलेला आहे तो खरं तर करदात्यांचा पैसा असतो आणि तुळजापूरच्या नागरिकांच्या करातनं आलेला हा जो पैसा आहे तो पूर्णपणे आता वाया जाताना आपल्याला दिसत आहे. नगर परिषदेने या इमारतीकडे लक्ष देऊन जर ह्याची डागडुजी केली, ह्याचं नूतनीकरण केलं तर अजूनही भाविकांच्या राहण्याची इथं सोय होऊ शकते किंवा छोटे मोठे कार्यक्रम देखील इथं होऊ शकतात आणि या परिसराची स्वच्छता करणं, याची व्यवस्था पाहणं, दु देखभाल आणि दुरुस्ती करणं गरजेचं आहे अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे. आणि पूर्वी जेव्हा या धर्मशाळेला खूप चांगले दिवस होते ते दिवस गतवैभव जे आहे ते पुन्हा प्राप्त करून देणं ही खरं तर नगर परिषदेची जबाबदारी देखील आहे आणि अशी इथल्या नागरिकांची मागणी देखील आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेंद्र सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.